इतिहास म्हटले की जर तर या गोष्टींना जागाच नसते. तरीही याबाबत जर विचार केलाच तर मत असे सांगेल, बाजीराव असताना अब्दाली भारतात आलाच नसता आणि जर आलाच असता तर बाजीरावांची लढण्याची पद्धत आणि पानिपतच्या लढाईतील रणनीती यात जमीन आसमानचा फरक दिसतो. त्यामुळे जर बाजीराव पेशवे पानिपत युद्धात असते तर खूप फरक पडला असता. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे ही लढाई झाली असती का, हाच खरं तर महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. कारण बाजीरावांच्या रणनीतीची खासियत अशी की ते जिंकण्याची पूर्ण खात्री असल्याशिवाय मैदानात उतरत नव्हते. आपल्याला रसद पुरवठा होत नाही, आपल्या सैन्यातील घोडे बैल उपाशी आहेत, सैन्य उपाशी आहे, अशा परिस्थितीत रावूंनी लढाई केली असती का, प्रश्न आहे. कदाचित अशा परिस्थितीत त्यांनी काही वेगळा मार्ग काढून दिल्ली गाठली असती व रसद आणि सैन्य यांच्या नवीन कुमकीसहित अब्दालीवर पिछाडीवरून हल्ला चढवला असता. दुसरे म्हणजे मराठा सरदारांचे आपापसातील वाद. पानिपतच्या युद्धात शिंदे जीवावर उदार होऊन लढले, पण मल्हारराव होळकरांनी आपले सैन्य घेऊन परिस्थिती लक्षात घेऊन युद्धातून माघार घेतली. बाजीराव पेशवे आणि शिंदे होळकर यांचे संबंध खूप घनिष्ठ होते. जर मैदानात बाजीराव स्वतः असते तर होळकरच काय, परंतु कोणत्याच सरदारांनी माघार घेतली नसती. यामुळे कदाचित युद्धाचे पारडे फिरले असते. तिसरी गोष्ट म्हणजे युद्धात साथ न दिलेले भारतीय शासक. बाजीरावांनी उत्तरेत आपला एवढा दरारा वाढवला होता की जाट, रजपूत, शीख, उद्देला असे अनेक भारतीय राजे बाजीरावांच्या म्हणजेच मराठ्यांच्या बाजूने युद्धात उतरले असते. जर हे सर्वच एकत्र आले असते तर अब्दालीचा युद्धात टिकाव लागणे देखील कठीण झाले असते. चौथी गोष्ट म्हणजे बाजार बुनगे. असे म्हणता येईल की बाजीरावांच्या बहुतेक मोहिमा या फक्त सैन्यानिशी होत्या. बुनगे बरोबर घेऊन जाण्यास त्यांनी कधीही परवानगी दिली नसती. त्यामुळे लढाऊ सैन्याव्यतिरिक्त बाकीची माणसे वाढली नसती. परिणामी देवदर्शन, प्रवास यात वेळ गेला नसता व सर्वात महत्त्वाचे म्हणजे रसद कमी पडली नसती. अवाढव्य खर्च सैन्याचा वाढला नसता. पाचवे असे की युद्ध पद्धती. बाजीराव सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी कावा तंत्राने लढणारे असल्यामुळे कदाचित पानिपतचे युद्ध जितके झाले तितके भयंकर झाले नसते. जरी हा सपाट मैदानी प्रदेश होता तरी देखील युद्धात पद्धत बाजीरावांनी बदलली असती व झाले तितके भयंकर नुकसान झाले नसते. एकंदरीत युद्धाचे फिरणारे पारडे व होणारे नुकसान याचा विचार करून कदाचित बाजीरावांनी युद्धातून माघार देखील घेतली असती आणि बुणगे नसल्यामुळे कदाचित ते शक्य सुद्धा झाले असते. जर पानिपत युद्धात बाजीराव पेशवे असते तर असा विचार केल्यामुळे सदाशिवराव भाऊंच्या युद्धातील चुका दिसून त्यांच्याबद्दल मनात आदर कमी करण्याचा हेतू अजिबात नाही.
सदाशिवराव भाऊ हे असामान्य योद्धा होते. फक्त योग्य रणनीतीचा अभाव असल्यामुळे पानिपतच्या विजयापासून मराठे वंचित राहिले. शेवटपर्यंत सगळ्या मराठी योद्ध्यांनी पानिपतच्या युद्धात आपली साथ भाऊसाहेबांना दिली होती.